नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे स्विमिंग टँकला पोहण्यासाठी आणि इथं दुपारच्या वाजलेले तीन आणि असल्या उन्हात आम्ही चाललेलो आहे. मित्रांनो, आम्ही अ, नाही नाही म्हणत आहोत तशी पाच किलोमीटर चालत आलेलो आहे. अजून आम्हाला तीन किलोमीटर पुढे जायचं आहे आणि तिकडे आमचं स्विमिंग टँक आहे. तर आम्ही
हाय गाईज, आम्ही आता चाललोय स्विमिंग पूलला. माहित नाही का चाललोय, असंच ठरतंय आमचं. आम्ही कुठे निघतोय.
आमच्यासोबत एन्जॉय करा.
एन्जॉय करा. आम्ही अं, तुम्हाला टाकतो व्हिडिओ. बाकी बघू आता.
तर, तुमचं काय मत आहे, तुम्ही बोलू शकता.
लय गार गार ऊन बघा.
तोंड दाखवा की मला.
तोंड नाही, तोंड दाखवण्यासारखं नाही माझं. ह्याचा आहे.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
Seventy-five years later.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो इथं.
इकडे कुठं आहे ते?
एवढे सगळे जण आम्ही आलेलो आहे. इकडे बघा रे मित्रांनो.
हेलो दोस्तों, आज हम स्विमिंग पूल में पौने को आए हैं.
Hello guys, channel to my welcome guys.
अरे कहना क्या चाहते हो?
Please welcome to my channel.
थोड़ी बच्ची हो क्या?
Subscribe subscribe channel.
Going to swimming.
Yes guys.
ए, जर मोबाईल पुढे जा. अरे थांब ना, सगळं वाटोळ केलं.
This is my friend guys. ये मेरा दोस्त है और इसको तैरना नहीं आता, मुझे भी नहीं आता. इसकी फटी पड़ी है गाइस, अगर आपको सुनाई दे रहा होगा तो. और ये पुल है गाइस. ये guys, hello guys, channel to my welcome.
जा पूछ क्या.
आगे का व्लॉग aniket को.
तो चलिए शुरू करते हैं.
Three three.
अरे डुबलं, अरे डूब गया आदमी, बचाव बचाव. <laughs> हे बघा असं होते, पवत पवताना न येतल्यावर गांडीतला किडा असा दिसतो बघा. डुबला डुबला हा, डुबला किडा. पवत पवत येत नसताना पाण्यात उतरल्यावर असं होते, याला म्हणतात किडा. हे बघा याचा किडा पण जिरणार आहे आता. थांब, मला व्हिडिओ. हा हे बघा, या आता इथनं पुढी उडी मारणार ना, पाण्यात पाच मिनिटं बसून राहणार. चल कूद, बाहेर निघू नको, खाली बस, खाली बस हे सांगितलं या रुपया.
हा तर मित्रांनो, आम्ही आता एकमेकांवर पोहून रूमला चाललेलो आहे. आम्ही एवढे सगळे सगळेजण गेलतो पोहायला, आमचं पोहून झालेलं आहे आणि हा व्हिडिओचा एंड इथेच होतोय.
बाय.
तर आजचा ब्लॉग इथे समाप्त होतो. हे बघा, व्हिडिओ कसं डेंजर आहे ती.